मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण राजकारणातील पवारांची बातमी बघणार आहोत. मित्रांनो, अजित पवारांच्या मी नवखा नाही विधानावर शरद पवारांचं खोचक भाष्य म्हणजे खिशात सत्तर रुपये असताना. तर ह्या संबंधित आपण माहिती घेणार आहोत, नेमकी असे का म्हणले व काय आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. या संकल्पात अनेक घोषणांचा समावेश त्यांनी केला होता. आगामी विधानसभा निवडणुकांना डोळ्या डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडण्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. मात्र विरोधकांच्या या टीकेला अजित पवारांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मी काही नौका नाही असं म्हणत प्रत्युत्तर दिलं. या संदर्भात आज शरद पवारांना पत्रकार परिषदेत विचारणा करण्यात आली असताना त्यांनी खोचक शब्दात त्यावर टिप्पणी केली. काय म्हणाले होते अजित पवार? अर्थसंकल्पावर विरोधकांना टीका केल्यानंतर अजित पवारांनी त्यावर प्रत्युत्तर दिले. मी काही आज अर्थसंकल्प सादर करत नाहीये. या सगळ्या गोष्टींमध्ये मी नवखा नाही. यावेळी मी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आहे. सर्व तांत्रिक आणि कायदेशीर बाबी विचारात घेऊन केंद्र सरकारचं खर्चासंदर्भातलं तिसरं टप्प्याचं बांधन बंधन लक्षात घेऊन हा अर्थसंकल्प मांडण्यात आला आहे, असं अजित पवार शुक्रवारी म्हणाले. शरद पवार म्हणाले, अर्थसंकल्प फुटला. दरम्यान शरद पवार यांनी या अर्थसंकल्पावर पहिली प्रतिक्रिया देताना हा अर अर्थसंकल्प फुटल्याचं विधान केलं आहे. अर्थसंकल्प संदर्भातील माहिती आधी बाहेर येता कामा नये, कारण त्याला अर्थसंकल्प फुटला असं म्हणतात. काल अर्थसंकल्प मांडण्यात आला, पण त्याच्या आदल्या दिवशीच्या वर्तमानपत्रात अर्थसंकल्पात काय काय येणार आहे ते छापून आले होते. मुलींसाठी मोफत शिकन शिक्षण, महिलांना अमुक रक्कम दिली जाईल, वारीतील दिंडींना दिंडींना वीस हजार रुपये अशा अनेक गोष्टी विधाना विधान भवनात मांडण्यापूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्पष्ट आहे, अर्थसंकल्पाची गुप्तता पाळली गेली नाही, असं शरद पवार म्हणाले. तरतुदी लोकांपर्यंत पोचायला कितीतरी महिने लागतील लागतील. अर्थसंकल्प पाहताना असं दिसतंय की ज्या गोष्टी प्रत्येक कृती कृतीत येणार नाही, येण्याची तरतूद नाही, अशा गोष्टी त्यात सांगण्यात आल्या आहे.
पूर्ण अर्थसंकल्प तीन महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणूक लक्षात ठेवून मांडला आहे. सर्व तरतुदी लोकांपर्यंत पोचायलाच कित्येक महिने लागतील. तरतुदी कमी रकमेची करायची आणि प्रत्यक्षात सुचवायचं अधिक रक्कम दिली जाईल म्हणजे जमा, महसूल तूट आणि लागणार लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींचे आकडे पाहिले तर पाहिले तर आवश्यकतेपेक्षा कितीतरी कमी निधीची उपलब्धता आहे. या त्यामुळे हा अर्थसंकल्प लोकांना काहीतरी भयंकर करतो असं दाखवणारा आहे. पण माझी खात्री आहे की लोकांचा यावर विश्वास बसणार नाही. या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी कितपत होईल याची शंका मला आहे, असं शरद पवार म्हणाले. अजित पवारांच्या विधानाचं काय? दरम्यान यावेळी माध्यम प्रतिनिधींनी अजित पवारांच्या "मी काही नौका नाही" विधानाबाबत विचारणा केली असता शरद पवारांनी त्यांच्यावर टोला लगावला. एखाद्या गोष्टीवर मी शंभर रुपये खर्च कर करणार म्हटलो आणि माझ्या खिशात सत्तर रुपये आहेत तर मग मी शंभर रुपये खर्च कसे करणार? पहिला प्रश्न हा आहे की तुमच्याकडे महसुली जमा किती आहे? दुसरं महसुली खर्च किती होणार आहे आणि जमेपेक्षा खर्चाची रक्कम अधिक असताना खर्चाचा फरक कसा भरणार? याची तरतूद न करता खर्च करणार म्हटले आणि विचारपूर्वक केलंय असं म्हणत म्हटलं तरी तरी त्याला फारसा काही अर्थ राहत नाही, असं शरद पवार यावेळी म्हणाले. तर मित्रांनो, आता या संबंधात काय होईल व काय नाही ह्या संदर्भात संबंधित आपण बातमी पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बघत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच राजकारणी व योजना संबंधित व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.